नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज खूप असा विषारी साप रेस्क्यू केलाय. गेलो होतो एक साप पकडायला, पण निघाले तिथे दोन. <laughs> लोक म्हटले एकच साप आहे, पण गेल्यावर बघितलं एकाला पकडलं, लगेच तिथे दुसरा होता. ते दोन साप आता निसर्गात मध्ये मुक्त करतोय. तुम्हाला दिसेलच कोणते. दोन आहेत मित्रांनो, अतिशय विषारी जातीचे घोणस साप, परट, परुट, आग्याफूक, काही जण कांबळ्या नावाने ओळखतात. आपल्या भागामध्ये ही अशा प्रकारची घोणस आहे. पूर्णपणे अंगावर साखळी सगळीकडे भेटते आणि अशी साखळी असते, पण आपल्या भागातली जी आहे अशी गडद असते, एकदम काळे ठिपके जे आहेत ना एकदम गडद असतात. अगदी मानेपासून ते त्यांच्या शेपटीपर्यंत अशीच काळ्या डब्यांची पूर्ण साखळी गेलेली असते. आणि पोटाच्या बाजूला सुद्धा, म्हणजे पोटाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा असेच गोल गोल डब्बे असतात ठळक, आणि त्यांना पांढरी बॉर्डर असते. काळे आणि चॉकलेटी हे डब्बे असतात. आणि खालून जो भाग असतो सरपटणारा पोटाचा, तो पूर्णपणे पांढरा असतो. स्केल अशा खरखरीत असतात, एकदम सॉफ्ट नसतात. तर हे दोन साप आहेत मित्रांनो, एकमेकाला गुंडाळी मारून बसलेत, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसून येत नाहीये दोन आहेत म्हणून. आणि ह्याला कोणी पण अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. असं बऱ्याचदा होतं की लोक बघा बघा एक चाललंय, त्रिकोणी आकाराचं त्याचं तोंड आहे. तर असं याला याच्याकडे पाहून बरेच लोक काय करतात, त्यांना अजगर समजून जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. एक गेला, एक इथेच आहे बघा. हे थोडासा छोटा आहे, तो खूप मोठा होता. आणि तोंडाचा भाग तुम्ही बघितला पूर्णपणे त्रिकोणी, आणि वरून इंग्लिशमध्ये जे व्ही आकाराचं चिन्ह आहे तसं तो दिसतो. डोळ्यामध्ये उभी बाहुली असते. व्हिडिओमध्ये जास्त काही क्लिअर दिसणार नाही, आपण लांबूनच झूम करून video काढतोय. आणि मित्रांनो, हा खूप असा विषारी ग्रामीण भागामध्ये परड नावाने ओळखला जाणारा साप आहे. लोक बोलतात की हा साप ज्यावेळेस फूक मारतो त्यावेळेस अंगावर सूज वगैरे येते, डोळे आंधळे होतात, अंगावर फोड येतात. तर ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, असं काही होत नाही मित्रांनो. फूक म्हणजे हा साप काय करतो, ज्यावेळेस त्याला भीती जाणवते त्यावेळेस एक प्रकारचा दीर्घ असा श्वास घेऊन सोडतो, कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो, आणि म्हणून लोकांना काय वाटतं की तो फूक मारतोय की काय. तर ती फूक नसते, आपल्यासाठी एक चेतावणी असते की बाबांनो मी इथे आहे, तुम्ही माझ्यापासून लांब राहा म्हणून. तर तिला देखील आपण इथे मुक्त केले. एक जो आहे तो लगेच गेला, पण ही अजून गेलेली नाहीये. ही एक निसर्गाचा अंदाज घेते. जिभेद्वारे त्यांना सगळं काही समजत असतं. सापांना कान नसतात. माझा आवाज तर ती ऐकू पण नाही शकत बिचारी. जरी किती जरी विषारी असला तरी निसर्गाचा एक भाग आहे. निसर्गानं काहीतरी कारणास्तव यांना बनवलेलं आहे. अन्न साखळी आहे, त्यांना मारून आपण अन्न साखळीचा समतोल जर बिघडवला तर त्यामध्ये आपलंच कुठे ना कुठे काहीतरी नुकसान होतं मित्रांनो.
तर ही काय जायना झाली, थोडंसं तिला स्टिकनी थोडंसं टच करते म्हणजे ती जाईल, कारण इथे किती वेळ पण बसेल. थोडासा प्रयत्न करते की तिने जावं. जावे. आणि हे एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन असतात मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही कोणी पण त्यांच्या जवळ जाण्याचा, ह्यांना पकडण्याचा प्रयत्न करू नका. हे जा राजा. तर हा जो घोणस साप आहे ना मित्रांनो, हे साप खूप समजूतदार असतात. अशा स्वतःहून कधीच लगेच असं चावत नाहीत. जोपर्यंत तुम्ही त्याला त्रास देत नाही, त्याला छेडत नाही, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत तो तुम्हाला काहीच करणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही त्याला छेडता आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करता तर मग तो तुम्हाला नक्की चावेल मित्रांनो. कारण कारण सापाच्या सुरक्षेसाठी, स्वतःच्या जीवाची सुरक्षा म्हणून तो आपल्यावर अटॅक करत असतो. तर चाललाय बघा, असं वाटतं तुम्हाला खूप शांत, पण शांत अजिबात नाही मित्रांनो. खूप जास्त ॲग्रेसिव्ह आहे. मिलन कालावधी आहे, त्याच्यामुळे एक सोबत असे दोन दोन तीन तीन पाहायला भेटतात. ए जा राजा. तर बघा आता चालली आहे मित्रांनो, तिला कळालंय इकडे आता निसर्ग लागलाय तिला. ते बघा चालली अंदाज घेत घेत घेत. अरे बापरे, अरे बापरे, <laughs> गवताला पण घाबरते की काय. चालली चालली चालली. डेंजर साप आहे मित्रांनो, डेंजर म्हणजे विषारी आहे. तसं ते काय करत नाहीत आपल्याला, फक्त पाय वगैरे पडणार नाही एवढी काळजी घ्या. अंधारामध्ये निशाचर साप आहे, रात्रीचा बाहेर पडतो, त्यामुळे अंधारात टॉर्च वगैरे ठेवा. अनवाणी पायाने अडचणीत हात घालू नका, अनवाणी पायाने अडचणीमध्ये घुसू नका, कारण हे साप रात्रीचे काय दिसत नाही अंधारात. तर video आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा, घोणस सापाबद्दल इतरांना पण समजू द्या. धन्यवाद.